नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. शिंदखेडा शहरात पाणी योजनेत झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करा, वंचितचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. नगरोत्थान अभियान व सुवर्ण जयंती अभियानाअंतर्गत शिंदखेडा शहरात जवळपास एकवीस ते तेवीस कोटी रुपये खर्च करून शिंदखेडा शहरात पाणी योजनेचे काम झालेले आहे. मात्र काही दिवसातच या योजनेचा बट्ट्याबोळ झाल्याचे दिसून येत आहे. दरम्यान अत्यंत निकृष्ट दर्जाच्या झालेल्या या कामाचा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे निदर्शनास येत आहे. दरम्यान सदरील कामाची सखोल चौकशी करून ठेकेदारांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी येथील तहसीलदारांना करण्यात आलेली होती. मात्र तहसीलदारांनी या बाबतीत कोणत्याही प्रकारची कारवाई न झाल्याने आज वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वात उपजिल्हा अधिकाऱ्यांना धुळ्यात निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, विशाल महाले, योगेश पगारे, उपजिल्हा अध्यक्ष राहुल पाटोळे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान लवकरात लवकर या कामाची चौकशी करण्यात आली नाही तर भविष्यात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील आज निवेदनाद्वारे देण्यात आलेला आहे.
आघाडीचा जिल्हा उपाध्यक्ष राहुल पाटोळे. गेल्या अनेक वर्षापासून शिंदखेडा शहरामध्ये एकवीस कोटी पाणी योजना आणि वाढीव रक्कममध्ये तेवीस कोटीचं काम चालू आहे, पण झालेलं काम हे संपूर्ण झालं असून तरीही लोकांना पिण्यासाठी पाणी येत नाही आहे. का बघितलं गेलं तर एकवीस कोटी जी पाणीची योजना आहे ती बिनकामी झालेली आहे. लोकांना एकवीस कोटी पाणी योजनेअंतर्गत लोकांना पाणी येत नाही आहे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी सुद्धा त्या कामाकडे लक्ष दिलेलं नाही आहे. जर आमदार साहेबांनी जर आमदार जयकुमार रावल साहेबांनी जर लक्ष घातलं तर इथे जेवढेही अधिकारी असतील, जेवढेही भ्रष्टाचारी नेते असतील ते गालगोटपणे एका ता ताटलीत येतील आणि त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल होतील. परंतु तिथे गुन्हे दाखल न होता, फौजदारी चौकशा न होता हे नुसते म्हणजे बघितलं गेलं तर बिनकामी कामं या शहरामध्ये होत आहेत. तरी आमचं वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून विनंती आहे आणि मागणी आहे, जर का या एकवीस कोटी आणि तेवीस कोटी पाणी योजनेच्या अंतर्गत जर का या कोणी भ्रष्ट अधिकारी असतील त्यांच्या विरोधात जर तुम्ही गुन्हे दाखल नाही केले तर याच्या पुढील जे आंदोलन असेल तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करू व मोठमोठे आंदोलनाला प्रशासनाला व शासनाला भाग जावं लागेल.